सांगलीच्या शिराळामधील भुईकोट किल्ल्यावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची रेखाटण्यात आली भव्य रांगोळी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनाच्या निमित्तानं शिराळा भुईकोट किल्ला येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य अशा 7000 स्क्वेअर फुटाच्या रांगोळीचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला. आज 11 पासून 16 मार्च पर्यंत रांगोळी सर्वांच्यासाठी पाहण्यास खुली राहणार आहे. शिराळा येथील भुईकोट किल्ल्यास ऐतिहासिक महत्त्व आहे. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा एकमेव प्रयत्न झाला. या ठिकाणी संभाजी महाराज यांचं भव्य स्मारक महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार सत्यजित देशमुख यांच्या प्रयत्नातून मार्गी लागेल. शिराळासह व शिराळा पंचक्रोशीतील हजारो मावळ्यांची व जनतेची मागणी पूर्ण होईल. शिराळ्यातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यावरती भव्य दिव्य रांगोळी रेखाटण्यात आली आहे. अशा पद्धतीनं शिराळा व सांगली जिल्ह्यात पहिल्यांदाच ही रांगोळी रेखाटण्यात आली आहे. ही रांगोळी कांदे येथील रांगोळी कलाकार सुनील कुंभार यांनी रेखाटली आहे. आज 11 पासून 16 मार्च पर्यंत रांगोळी सर्वांच्यासाठी पाहण्यास खुली राहणार आहे. तर याचा लाभ घ्यावा, सर्वांनी घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात येत आहे. ही रांगोळी 7000 स्क्वेअर फुटाची असून यासाठी सुमारे 1.5 टन रांगोळीचा वापर करण्यात आला. यासाठी मला 35 तास लागले असून 18 प्रकारच्या रंगांचा वापर करण्यात आला, अशी माहिती सुनील कुंभार यांनी दिली आहे.
आज आपण 32 शिराळा येथे भुईकोट किल्ला, या भुईकोट किल्ल्यावर 7000 स्क्वेअर फूटची रांगोळी रेखाटली आहे आणि ती रांगोळी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची रांगोळी रेखाटली आहे आणि ही रांगोळी आजपर्यंतची सर्वात मोठी रांगोळी ठरली आहे, कारण आजपर्यंत छत्रपती संभाजीराजे यांची सर्वात मोठी रांगोळी आपण ही रेखाटली आहे. ही रांगोळी रेखाटत असताना आमच्या शिराळा वाळवा तालुक्याचे विद्यमान कार्यसम्राट आमदार सत्यजित भाऊ देशमुख साहेब व वहिनी रेणुकाताई देशमुख यांच्या माध्यमातून ही रांगोळी आपण रेखाटलेली आहे. आणि मी ही रांगोळी रेखाटत असताना मला तब्बल 35 तास लागले आणि या रांगोळीसाठी मी जवळजवळ 17 ते 18 कलरचा वापर करून 2400 किलोच्या दरम्यान ते 2500 म्हणजे 2.5 टन रांगोळीचा वापर करून ही रांगोळी रेखाटली आहे. आणि याच ठिकाणी का तर छत्रपती संभाजीराजे यांना ज्यावेळेला नजरकैद केलं होतं त्यावेळेला त्यांना चांदेल प्रांत मार्गे भेडसगाव मार्गे शिराळा भुईकोट किल्ला येथे एक रात्र ठेवलं होतं आणि त्यावेळेला शिराळा पंचक्रोशीतील तब्बल 400 ते 500 मावळ्यांनी येथे संभाजीराजांना सोडवण्याचा शेवटचा प्रयत्न केला होता, परंतु तोही प्रयत्न अयशस्वी ठरला होता. आणि महाराष्ट्रात हा एकमेव प्रयत्न झाला होता आणि तो यशस्वी ठरला होता आणि त्यामुळे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण ही रांगोळी रेखाटली आहे. रांगोळी गेली 25 वर्ष झालं रेखाट आहे. मागच्या वर्षी मी अयोध्यामध्ये संपूर्ण अयोध्या रांगोळीमय केले होते, तेथे सुद्धा जाऊन मी 2 टन रांगोळी रेखाटले होते आणि असेच प्रबोधनाचे काम माझे सुरू आहे. त्यातच ही एक रांगोळी मी जवळजवळ 7000 स्क्वेअर फूटची रांगोळी रेखाटली आहे आणि अजून मी 501 मंदिरना रांगोळी रेखाटण्याचा माझा कार्यक्रम सुरू आहे. शिवजयंती ते शिवराज्याभिषेक या दरम्यान मी भारतभर फिरून 501 मंदिरना रांगोळी रेखाटत आहे. तरी हे काम करत असताना मी माझी मोहीम मध्येच ठेवून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदान मास निमित्त ही रांगोळी रेखाटण्याचा चान्स मला मिळत होता. त्यामुळे मी माझी मोहीम अर्धवट ठेवून हा कार्यक्रमासाठी मी परत आलो आणि इथून पुढे माझं पुढचं कार्यासाठी मी परत संपूर्ण भारतभर रांगोळी रेखाटण्यासाठी जाणार आहे.
Loknayak news.